शांते.
हा.
तांबटले बरे झाले आपले बरं का.
बया, यंदा तांबाटे लय जोरात आहे.
हा? फक्त
तुम्हाला सांगते, एक एक तांबाटे ह्या वाढलं, या वाढलं.
हा. नाही नाही, पण त्याच्यावर आपण खत आणि पाणी किती दिले त्याला.
तुम्ही लय मेहनत केली आहे ना.
लय लय मेहनत घेतली आपण.
मी काय म्हणते, यंदा हे तांबाट्याचे पैसे किती वात्या किती नाही बाई.
हा. हा.
पहिलं मला घर बांधून द्या, बंगला बांधा, या खुराड्यात कवर राहू मी.
नाही नाही, आता बांगलाच बांधायचं आहे. फक्त तांबटे पैसे होऊ दे.
हा. जसं बाशिंग सुटलं तसं त्या खुराड्यात ठेवले मला.
हा.
मी काय म्हणते, मी जेवण वगैरे सगळं बनवून ठेवलंय.
हा.
मी जरा मैत्रिणीकडे चालले, मी जाऊन येते बरं का.
बर. हा का?
हा.
मैत्रिणी का चाली?
हा.
काय ग सुन बाई, थांब तुला एक विचारू दे.
हं?
रोज उठली का नट्टा फट्टा लाली कानातले बारी बारी साड्या, कुठं जाती ग तू? हा.
अहो, ते मी असंच घालत असते. कसं आम्ही तिकडे जाऊन जरा फोटो वगैरे काढतो ना.
हा ना.
हा.
मग तुला इड काम करायला आणलं का नट्टा फट्टा करून मैत्रिणींक जायला आणले? हा.
अहो, मग काम वगैरे तर करतेच ना मी, काम करूनच चालले. असं थोडीच आहे की मी तुम्हाला काम सांगून चालली.
मैत्रिणींना सांगायचं आता माझं लग्न झालं, आता मला फोन नका करू.
लग्नानंतरच्या मैत्रिणी आहेत त्या.
हा.
हम्म. आणि काही नाही होतो.
आणि मैत्रिणीला इड तुझ्या मैत्रिणी कश काय झाल्या लगेच? हा.
मग
इकडं तुझ्या मैत्रिणी तुझ्या गावला राहतील ना, तुझ्या माहेरी. हा.
अहो, आता मी भाजीपाला आणायला जाते, मग होतच ना बोलता बोलता.
हा. भया, लगेच मैत्री जमली तू. हा.
हा, मग त्यात काय, बोलले की झाले मैत्रीण.
अगं जाऊ दे रे शांती.
ग बसा.
काय डोक्याला ताण देते काय? मग ती काय बोलत, ती काय बोलत आपल्याशी?
उठला का?
आणि तिला कामधंदा आवरलाय, नाही कटत तिला तर जाती मैत्रीण तास दोन तास.
आपण आता रोखलं नाही तर तिला तशी सवय लागल. आणि या बाय, आता एवढ्या वेळेस जाय आणि परत अजिबात जायचं नाही मैत्रिणीकडं.
हा.
त्या दिवशी बी गेली, त्याच्या आधी गेली, सारखी हिच्या मैत्रिणीला बोलवीत राहत्या. हा.
हा, मग आता राहून द्या ना, त्यात काय होतंय? आणि मी पण बोरच होणार आहे बोलून बोलून तुमच्यासोबत. मी काय गप्पा मारणार आहे?
हम्म.
नाही बाई, जाय सुन बाई, सासूबाई नको ऐकू, जाय.
हा, जरा असं बाबांनो आणि प्रेमावर राहा.
हा.
हा.
काय आपल्याला दहा सुना नाही जरा, एकच आहे जरा.
बाबा.
आपलं पोर तिकडे बाहेर जरा. हा?
समजतच नाही ना, समजून सांगा बरं. बरं चला, ते जाऊन द्या, तुम्ही जेवण वगैरे घ्या, मी येते.
हो.
हा.
नाही नाही, काहीतरी पाणी मुरत आहे बरं का. मी काय म्हणते भया, किती साडीन बिडीन नटान फटान, तुमच्या लक्षात नाही येऊ राहिलं. हं, काय काय मॅचिंग कानातले काय घालतीन, मॅचिंग हार काय घालतीन, बांगड्या काय घालती आणि सारखी जाती. आता हा चौथा पाचवा टाइम आहे, ही मैत्रिणी का जात नाही, ही नक्की कुठं जाती पाहिलंच पाहिजे आता.
अरे शांती, तुझ्या डोक्यात काही फरक पडला का काय?
माया डोक्यात फरक नाही, तुमच्या डोक्यात फरक पडलाय.
मग आता ती नटती पटती, पण तिला काय कपडे घालायचे नाही का अंगात?
हा. हा, इटपर्यंत लाली लावी ती.
मेकअप करायचं नाही का?
हा, जाती कुठं ही?
अरे मशे, तू फार म्हातारी झाली तरी तू एवढा मेकअप करते तरी तू हा? मी म्हणलो कधी तुला काही?
हो, मी कुठं मेकअप करते?
हा?
तुम्हाला कधी मा वाटायला लाली दिसली का?
हम्म.
कधी तोंडाला पावडर दिसली का? अहो, मी आहेच पहिलीच गोरी पान दिसाय.
अरे पण तू पहिल्यापासून नाही लावी, पण आताच्या पोरी लावी त्या.
हा, पहिल्यापासूनच मी गोरी बुरकी आहे, तुमच्यासारखी नाही अशी.
हा? हा.
हा.
काही त्या पूर्वी काही डाऊट का ती नाही करमत तिला, जाऊ दे.
नाही नाही, तुम्ही थांबाच, मा संग चला तुम्ही.
कुठं?
माग माग चला.
काय येडी तू.
नाही नाही, येडी नाही, मी शहाणीच आहे. ती जेव्हा मागच्या टायमाला बी नटून थटून गेली तरी मी म्हणले जाऊ दे, पण आता मला डाऊट येतोय. तुम्ही माग माग या, इकडे या.
यायला काय बात आउट केलं तो मला.
नाही या तुम्ही, तुम्ही याच, काहीच बोलू नका.
कधी येते काय माहीत भाई. मला म्हणली 5 मिनिटात येते, अजून पत्ता नाही. हाय. लवकर यायला पाहिजे बाबा ये ना.
आले मी.
आली?
हा.
लय भारी दिसू राहिली आज.
<laughs> तुझ्यासाठीच साडी नेसली माहिती मी. या साडीसाठी किती बोलणे ऐकले तुम्ही.
हा ना, तुझं तेवढं प्रेमच आहे ना माझ्यावर, माझ्यासाठीच करतीन तू सगळं.
हम्म. हो ना रे, आता काय सांगू तुला, खरंच रे माझं ना तुझ्यावर खूप प्रेम आहे.
मला माहिती आहे का. मग एवढा उशीर कशाला लावला?
अरे ह्यांचं प्रवचन ऐकत होते.
कोणाचं?
हे माझ्या सासू सासऱ्यांचं प्रवचन चालू होतं ना.
बरं ते जाऊ दे, आपण आहे ना बसून गप्पा मारू. बस बस इथं.
अरे कोणी बघणार नाही ना रे इथं.
अगं कोण नाही बघत. मग
बोल.
तू बोल ना.
किती वेळ झाला तू आलास?
अगं मी अर्धा तास झाला इथं वाट बघतोय तुझी, माहिती आहे का?
अरे खरंच सॉरी, मला वाटलं हे लोक काही नाही बोलणार आणि मी लगेच ह्यांना बोलून निघणार होते, पण ह्यांनी इतकं हे केलं ना.
हम्म.
तुला माहिती का रे, मला असं वाटतंय की ना ह्यांना जरा शक येतोय. अरे ह्यांना.
कोणाला? नाही नाही, तसं काही नसन. त्यांनी काय आपल्याला बघितलं का सांग बरं? हं?
ते तर आहेच.
त्यांना काय समजणार नाही काही नाही, तू टेन्शन नको घेऊ. हं?
बघणार आहे तू मला किती जीव लावतोस.
मग
आणि माझा नवरा नवरा असून इथं नाहीये, गेलाय शिकायला.
बरं मी आहे ना, त्याची कशाला आठवण काढली बरं आता? हं?
अरे ते नाहीये रे, ह्या लोकांना समजत कसं नाही. मला एवढं लग्न करून घरी आणलंय आणि लग्न केलं आठवड्याभरातच नवऱ्याला पाठवून दिलं आणि म्हणतात काय तो शिक्षण करतोय, जॉब करतोय, सगळं तुझ्यासाठीच करतोय.
हं. हं.
काय बोलताच येत नाही मला पुढं.
तू टेन्शन नको घेऊ, काही कमी पडलं ना मला सांग, मी आहे ना तुझ्यासोबत. हं?
बघ ना रे, प्रत्येकाला असं जीव लावणार कोणतरी पाहिजे ना रे सोबत.
हं. हं.
ह्यांना ते कळतच नाही अरे खरंच.
मी आहे ना, तू टेन्शन का घेते सांग ना. तू खुश नाही का माझ्यासोबत?
खरंच. अरे मी तुझ्यासोबत खूप खुश आहे माहितीये का.
हं.
तू आहेस ना म्हणून मी इथे, नाहीतर मी कधीच गेले असते माझ्या माहेरी.
हं. हं. काही गरज नाही जायची. हा समजलं का?
नाही नाही जाणार मी.
<laughs> किती गोड दिसते बरं हसल्यावर. हं?
<laughs> तुझ्या प्रेमाचा रंग चढलाय ना.
हस ना एकदा. <laughs>
या बाय, ह्याच रस्त्याने गेली ती.
हा. हा ना,
बरोबर जाऊ आपण तिच्या माग माग.
बर.
तुम्ही चला तर खरी. हा, मी का सोडिते का तिला?
मी काय म्हणतोय,
हम्म.
आपण लग्न करायचं का मग?
अरे बाबा, तुला एवढं मोठं लायसन नाही दिसत आहे का माझ्या गळ्यात?
अगं दिसतंय ना, पण काय उपयोग आहे तुझ्या नवऱ्याचा सांग बरं?
मग?
तुझ्या सोबत नाही, तुझ्या जवळ नाही, हा त्याचं प्रेम नाही तुझ्यावर.
अरे ते सगळं आहे रे, मला ते माहिती आहे. त्याचं ना माझ्यावर बिलकुल प्रेम नाहीये. जर प्रेम असतं ना, त्याने मला कॉल केला असता, माझ्याशी बोलला असता, पण माझ्याशी कधीच बोलत नाही.
मग तुला समजायला पाहिजे ना. हा आपण लग्न करू ना. मी तुला एवढं जीव लावतोय, प्रेम करतोय, तुम्हाला समजून काय घेत नाही बरं मग?
अरे मी तुझ्यासोबत लग्न केलं असतं, पण हे बघ ना, माझ्या घरच्यांनी हे लायसन माझ्या गळ्यात टाकून दिले ना, काय करू मी तरी आता?
हा, मग काढून टाक ना ते.
अरे सोपं आहे का एवढं सगळं?
आपण पळून जाऊ, लग्न करू, मग काय अडचण आहे?
अरे लोक किती नावं ठेवतील, विचार कर.
मी किती स्वप्न बघितले होते, म्हटलं लग्न करावं तुझ्यासोबत. माझी दुसऱ्या मुलीकडे बघण्याची इच्छा होत नाही आणि लग्न सुद्धा करू वाटत नाही मला, माहिती का?
तुला माहिती आहे का, माझी पण खूप इच्छा आहे रे तुझ्यासोबत लग्न करायची. खरं सांगते, जर माझं लग्न नसतं झालं ना, तर मी 100% तुझ्यासोबतच लग्न केलं असतं.
बरं जाऊ दे, लग्न नका काय ना आपलं, पण प्रेम असंच करत राहू कायम हं?
हो, असंच राहील प्रेम. आणि तू सुद्धा माझ्यावर असंच प्रेम करायचं, नाही तर दिसली माझ्यापेक्षा चांगली की गेला तिच्या मागं, आहे का नाही?
बरोबर.
अगं तसं नाही होणार कधीच.
खरं का?
खरंच सांगतो तुला, लय प्रेम आहे माझं तुझ्यावर.
खरंच बाबा, तुझं ना लय प्रेम आहे माझ्यावर, म्हणून तर मी ना तुझ्यासाठी इतकं खोटं बोलून, घरच्यांशी खोटं बोलून येते. घरच्यांना पण खूप उलट बोलते अरे मी.
बरं फिरायला जायचं का मग आपण उद्या?
आणि घरी काय सांगू मी?
घरी असंच सांगायचं आज जे सांगितलं ते.
काय मी आज माहिती तुला काय सांगितलं? मैत्रिणीकडे चालले म्हणून. आणि असं फिरायला जर गेलो, तिथं जर आपल्याला लेट झाला तर मग काय सांगू मी?
अगं त्याला काय होतंय, घरच्यांना काय कळत आहे?
अरे माझे सासू सासरे ना माझ्या डोक्यावर नाचणार आहे तर.
अयो.
काय का सुन बाई?
सुनबाई नाही, तिला पहिलं धरा, धरून उठवा तिला.
अहो.
हम्म?
हो.
सासऱ्याचा लय विश्वास. सासरा म्हणतो गप जाऊ दे तिला मैत्रिणीकडं, आपली सून तशी नाहीये, लय गुणाची आहे.
हा. हा ना. हा ना.
पाय ही गुणाची गौर आहे.
बाई तर हा.
हा का ग भवानी?
ही मैत्रीण तवाली.
याला धर, याला धरा पहिले.
नाही नाही, मित्र आहे.
हा, तू तर मैत्रीण म्हणली आम्हाला.
हम्म? एकाच जाग्या उभी राह, नाटक नको करू.
हा?
कोण आहे ग हा?
मैत्री, मित्र.
कोण आहे आठवाक्या?
मैत्रीण? ही मैत्रीण आहे का तुझी?
अहो नाही, मित्र.
ही मैत्रीण?
मित्र सांगितलं होतं मी.
हो? आम्ही कधीच ऐकू राहिलो, मला न माझा नवरा नाही पटत, तो इड राहत नाही, मी तुझ्याशीच लग्न करणार आहे. हे चाळे करते का?
अहो मारू नका तिला,
अरे,
हा
माझं आमचं प्रेम आहे एकमेकांचं.
हा
सुन बाई आमची जरा.
हा आमचं प्रेम आहे.
प्रेम आहे का ग?
तो प्रेमाचा जाळ कर तिकडं.
कुठला आहे हा टाक्या मला सांग पहिलं, कुठला आहे?
कुठला आहे हा?
ह्याच गावातलं आहे.
मी
ह्याच गावातला?
आली बी लग्न करून तो प्रेम कवा जडलं याच्या संग? हा, या माकड तोंड्या संग.
आई, मी तरी काय करू?
हा.
तुमचा मुलगा गेलाय मला सोडून.
हा.
सोडून नाही गेला तो.
लग्न झालं.
सोडून नाही गेला, तोसाठी गेला, तोसाठी पैसे कमवायला गेला.
सोडून नाही गेला तो, कामाला आहे. हा.
माझं पोरग तिकडं मरमर मरत आणि ही अवदासा इकडे लठ्ठ्यांना घेऊन बसती का गे कुतारड्या वानाचे?
हा?
लाज नाही वाटत का तुला? हा, लाज नाही वाटत?
अहो, तिची काही चूक नाहीये.
मा पोराला येऊ दे आता, सगळं सांगून देते त्याला.
मग कोणाची चूक आहे? कोणाची चूक आहे मग?
हा,
माझी चूक आहे.
तो तो
तुझी चूक आहे.
तिला काय बोलू नका तुम्ही.
हा ना, हा ना.
म्हणजे तू गावातल्या बाय दोंदळीत राहतो काय?
अहो, तुम्ही विचार करा तिच्या मनाचा.
हा?
हा, लग्न झाल्यानंतर तिचा नवरा तिकडे गेला, तिला करमत नाही, एकटीला बोर होत.
हा. म्हणून तू कर बोला, म्हणून कर साधा रीड बोलायला का तू तिला?
हा, तू बरं करम.
तिला वाटत नाही का कोणासोबत बोलावं, गप्पा माराव्यात?
का रे हरामखोरा, तुला लाज नाही वाटत का? एक लग्न व्हायल बाई आहे, तिच्या संसारात आपण विष कालू राहिलो.
हा?
हा, माझ्या पोरा संग तिचं लगीन व्हायलय, शरम नाही वाटत का?
मग तुमच्या मुलाला लाज नाही वाटत का?
हा,
एका आठवड्यात तुम्हाला सोडून गेला. हा ठीक आहे, नोकरी हा माहिती मला.
सोडून कुठे गेला? लग्नाच्या आधी तुझ्या बापाला आणि आईला सांगेल होतं, आम्ही बोली करेल होती का माझं पोर सर्व्हिसला आहे, रोज हिच्या भुंड्यापाशी बसायला टाइम नाही त्याला.
हा.
तुझ्या आई बापा म्हण नाही नाही पोरग लय वळणदार आहे, आम्हाला पसंत आहे, जाऊ द्या असू द्या कामाला, माझी पोरगी राहील बरोबर, 4-6 महिन्यांनी आले हो, बोलतील नवरा बायको, अशी सगळी बोली करेल आहे आम्ही, फुकट नाही करून आणलं तुला.
हा, मग
माझी इच्छा पण नव्हती लग्न करायची, पण
हा, इच्छा नव्हती तू?
मग आम्ही बळजबरी केलं काय?
हा, बळजबरी केली का आम्ही?
हा?
हा, तो बाप असं नाक घशीतो आता आमच्या पुढं.
का पळून आणले आम्ही? हा?
माझ्या पोराला 2 लाख रुपये महिन्याला पगार आहे, तो का असं तसा नाहीये. हा, या अशा घाणींसारखा नाहीये तो इड तिड लफडे करायला. तू लफडे बाज आहे, तू फसवला आम्हाला, घात केला आमचा तो बापानी तुझ्यानी. ओ, हिच्या बापाला आणि आईला फोन करा,
बर.
अहो नको.
ही सोन्याची तर आपल्याला लागत नाही आता.
आई बाप आहे ना, नेऊन घालू तुझ्या आई बाप आहे का?
हा, आमचा खर्च झालेला भरून दे, एवढं घबडता बापाला म्हणा.
अहो नाही, ऐका ना, तसं काहीच नाहीये, फक्त मित्र आहे आम्ही.
मित्र आहे,
हा.
मित्र
मित्र घेऊन बसायला तुला शरम नाही वाटत का? हा, लग्न झालेली बाई कधी मित्र घेऊन बसती का?
कुठं आंब्या झाडा खाली का? हा?
म्हणजे माझ्या पोराचा विश्वासघात करू राहिली तू. काय रे, तुला लाज वाटते का? हा, जर तुझं लग्न व्हायला असतं आणि तुझी बायको जर एखाद्याला घेऊन पळून गेली असती तर तुझ्या आत्म्याला काय वाटलं असतं?
हा?
का रे झिपारड्या, काय वाटलं असतं तुझ्या आत्म्याला?
का कुठं आहे का? हं?
हा, म्हणजे माझ्या पोराचा विश्वासघात करती, इकडे पोरांना घेऊन बसती, त्याच्या आत्म्याला काय वाटली हे जर आम्ही सांगितलं तर? हा, आज त्यांनी किती विश्वास ठेवलाय तुझ्या, रोज फोन करतो, माझी बायको बाई जेवली का, बाई झोपली का, त्याच्याशी गुलुगुलू बोलत आणि इकडे असे धंदे करीती का तू? हा, का रे, लाज नाही वाटत तुला? एका बाईचं आयुष्य उद्ध्वस्त करू राहिला. हा, लग्नाच्या आधीच ठीक आहे, पण तिचं लग्न झाले नाही हे दिसत नाही का तुला गळ्यामध्ये? तुमचे काय लफडे होते तर तुम्ही तिकडेच काशी करायची होती ना, मग लग्न कायला लावलं मग त्या बापाने? कायला लावलं ग? हा, म्हणजे आमचा घात करायसाठी लावलं का?
अहो लग्न, अहो आई, लग्नाच्या आधी नव्हतं आमचं काही.
नाही ना, आधी जुळलं नंतर जुळलं ना तुमचं. हा, लाज नाही वाटली का जुळवतानी? हा, का एका बाईचं लग्न झालेलं आहे याला लाज नाही वाटली का?
तू आतापर्यंत लय गावातले संबंध आहे ना?
हा, इथून घे. हा, यांचा क्लोजअप पासून सुरू कर. हा, ते बोला बोला, काय बोलायचं? फोन पोराला सांगू आपण हे. पोराला वगैरे सांगू, फोन करून बोलून घेऊ त्याला.
का रे?
हा हा, तर मग तू डायलॉग घे.
तो हेच धंदे का? लग्न वयल पुरी लग्न पटवायचं काम करतो का तू? तू आतापर्यंत किती करायचे नाश केले?
अहो, तसं काहीच नाही केलं मी.
नाही.
खरंच आमचं झालं ते प्रेम.
अरे प्रेम झालं.
तिला पण तिला सवय लागली.
थांब, मी मा पोराला फोन करून सांगतो.
फोन करा.
नको नको नको
हा.
नको नको काय, नको नको काय,
नको नको नको,
अहो
फोन करा, फोन
नको नको म्हणजे काय?
प्लीज प्लीज
करा.
मा पोराला फोन करतो.
प्लीज, पाय पडते. नको नको नको
तिच्या
तेव्हा सुनबाई
नको
अहो ऐका ना,
मला सुनबाई म्हणायची लाज वाटू राहिली.
नको.
तिच्या नाव
हा, तो घात केला घात.
ऐका ना, ऐका ना, फोन करा.
मला वाटत नव्हती, मला तो कोणी अपेक्षा नव्हती.
नको ना, मी तुमच्या पुढे हात जोड.
हा, मी उलट बा बायकोला बोललो, म्हणलं जाऊ दे तिला करमत नसल, मैत्रीण का चालली.
हा मुडदा मला नाही नाही तसं बोलायचा.
हा हा?
काय सुनाव, सून म्हणजे लेक राहती.
हा?
घ्या ही लेक.
तो वरून मी बायकोला किती बोललो बाबाल्या.
हा हे कसे चाळे करीती तुमची लेक.
हा?
हा
मला नव्हतं माहिती तो काय असे दंगडे. हा?
खरंच सॉरी, मला नव्हतं वाटलं मी एवढी मोठी चूक करते, माझ्या डोक्यात नव्हतं आलं खरंच.
हा ना? अगं पण आपण नवरा करेल याचा विचार करायचा.
अगं तुला लाज नाही वाटली का?
हा?
स्वतःच्या आईबापांचा आमचा तर विश्वासघात करतीस तू, स्वतःच्या आईबापांचा सुद्धा करती. आज त्यांनी एवढं 7-8 लाख रुपये खर्चून तुला लग्न लावलं. आज आम्ही एवढं हाजी गाजीने एवढं मोठे पाहुणे रावळे बोलावले, म्हणजे तू दोन्ही घरांचं नाक नकट करू राहिली का? हे करताना तुला काही वाटत नाही का, का आपल्यापासून किती लोकांना त्रास होतोय? हा चांगली शिकेल सवरेल ना का शान खाती का तू?
ए ए बाय, आणि तुला एक सांगतो, जर परत जर या पुरीला जर परत फोन केला, हा तुला एक सांगतो.
हा
हा हा.
अ मी काय म्हणते, नाही नाही, ह्या असं आहे ना आयुष्यभर टिकणार नाही.
आ,
ती फोन करून बोलवील, या बाबाला भेटल, उद्या त्या पोराला माहीत झालं आणि पोरांनी काही जीवाचं कमी जास्त केलं तर काय करायचं? हे एक गाव दोन तुकडे झाले पाहिजे.
एक करू आपण शांती,
नाही नाही
नाही नाही, हिच्या बापाच्या कानावर घाला.
शांती मी आहे थांब, मी काय म्हणतो ऐक. आता याला सांगून दम देऊन टाकलाय. यानं जर परत या पुरीला जर कुठं काही बोलला, फोन केला नाही, आणि तर हिला काय करू, हिच्या आई बापाकडे नेऊन घालू.
हा,
नाही,
ही सोन्याची असेल तरी आपल्याला नको.
नको.
हिच्या आई बापांना सगळं सांगायचं ती कशी कशी वागेले.
हा, आपला पोर असं राहील.
हा हा
हा
एक मिनिट, एक मिनिट, माझं ऐकून घ्या ना. खरंच मी ह्याच्या पुढून अशी चूक नाही करणार. प्लीज मला तू समजून घे ना, मी नाही करू शकत असं. खरंच माझे आत्ता डोळे उघडले.
हे बघ, रडू नको तू. मी तुला भेटणार नाही, काही नाही, फोन सुद्धा नाही करणार.
हम्म.
आ माझ्याकडून पण लय मोठी चूक झाली. आणि प्लीज तिच्या नवऱ्याला नका सांगू, नाहीतर आयुष्याचं वाटोळं होईल तिच्या.
हा, मग हे आपण कळवायचं डोक्यात घ्यायचं कधी पण.
हम्म. आता नाही भेटणार, खरंच नाही भेटणार आम्ही.
हा, मग आता जाकली मोठ 1.25 लाखाची हे तुला माहिती फक्त जर कोणाला
हा,
अहो हे ढोंग सोंग करीत यांचं काय ऐका त्या, हे नको, ती
अहो
नाही, आता हिला घराच्या बाहेर, हिला
सोन्याची तर
अहो खरंच
घराच्या बाहेर काढायचं नाही.
नकोय. हा
खरंच नाही भेटणार आम्ही.
हा, आपल्या पोराला
घराच्या बाहेर नाही का मग का घरात ठेवी त्या काय?
हा, मी खरं सांगते, इथून पुढे ना बाहेर जरी जायचं असेल ना, नाही मी कधीच नाही बाहेर जाणार.
सांगू आई.
आणि जरी
शांती, आता आपलं पोर सुट्टी येणार आहे ना, आपल्या पोराला सांगू बा, तुझी बायको तुझ्या संगी घेऊन जाय.
हा, चालेल.
हा.
मी त्यांच्यासोबत जाईन.
येणे नको आता आपल्या जवळ.
तिडे दिवे लावी.
नाही.
नाही लावणार.
हा.
मी माझ्या नवऱ्यासोबत राहीन खरंच आई.
माझा बाबा कामावर जाईल, दोन पैसे कष्ट करील आणि ही बसल लोकांना घेऊन घरामध्ये आणि म्हण कामावर घेऊन जाय.
सीसी कॅमेरे बशील पोर आपल्यावर.
हा, सीसी कॅमेरे.
सीसीटीव्ही हा.
तो मुळे झालं सगळं.
काय बाबळ काय?
हा, तो बसून ठेवली इकडं डोक्यावर बसून ठेवली.
अरे जाऊ दे बोले लेकरू आहे, आपल्या पुरीवारी आहे.
निस्तार आता आता सुद्धा नाही म्हणत आता जाऊ दे गेली तर.
ए भाऊ, तू जातो का आता आमच्या कथा ऐकतो का आता?
हा, कसं पकडलं त्यांचं लफड दोघांचं.
तिला काही बोलू नका, मी म्हंटलो ना तुम्हाला नाही भेटणार.
ते आमच्याही पोहात तू निघ.
एकदा विश्वास ठेवा, तिला त्रास नका देऊ.
हा हा, तुला विश्वास आहे. हा, तुझा आहे आता.
हा
तिचे नंबर बिंबर डिलीट मार फोन मधून.
डिलेट मार बरं का.
हा
सगळं डिलीट कर माझं.
हा,
मारतो मी.
आजपासून आपण नको बोलायला.
हा.
आणि हिचा फोन his काटून घ्या, हिला फोन नका देऊ आता.
नाही आता फोन जोपर्यंत आपल्या आहे ना तोपर्यंत तिचा फोन आपल्याकच घ्यायचा.
हा, चला आता.
हा.
ऐका ना, मी खरंच ह्याच्या पुढून अशी चूक नाही
काय?
ये बघ,
करणार. बाबा तुम्ही पण ऐका.
तुला पहिलं आणि शेवटचं सांगते, एवढा गुन्हा तू माफी मागितली म्हणून मी कोणाला सांगत नाही, ना तुझ्या आईबापांना ना माझ्या मुलाला.
हा.
सगळं आमच्या दोघा नवरा बायकोंच्या मनात राहील.
हो.
पण परत जर चूक झाली ना बाई, डायरेक्ट तू सोन्याचीच आम्हाला लागत नाही मग.
नाही, मी ना कधी तुमचा विश्वासघात नाही
बरं शांती,
हा
करणार, खरंच नाही करणार.
आता कोणाला माहिती होऊन जाऊ नका
प्लीज
हा
आणि काही करू नका, कानाला हात लावा.
हा,
माझ्या नवऱ्याला नका सांगू.
हा बरं, आम्ही आमच्या पोराला सांगणार.
चला आता, चाल चाल.
हा चाल चाल आता, चढ वर चढ.
हा.
हा? आम्ही घरी पाहतोय. हा?